सबंध महाराष्ट्राला, भारताला परिचित असणारे राष्ट्रभाषा पंडित, विचारवंत, महान व्याख्याते, तत्वज्ञ आणि ज्यांचा शब्द अमृतासम आहे आणि महाराष्ट्राला दिशादर्शक आहे, इथल्या मातीला खऱ्या अर्थानं मातीला तर मातीच्या इतिहासाची ज्यांनी जाणीव करून दिली आणि इथल्या पोरांच्या म- मस्तकातील मेंदू हा सुधारण्यासाठी, त्या मेंदूला योग्य चालना देण्यासाठी ज्यांचे शब्द उपयोगी ठरले आणि खऱ्या अर्थानं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की या शतकामध्ये ज्यांचा उल्लेख केल्याशिवाय या शतकाचा इतिहास लिहिला जाऊ शकत नाही, ज्यांच्या पुस्तकांशिवाय या शतकाचा इतिहास मांडला जाऊ शकत नाही, असे विचारवंत माननीय आदरणीय तात्यासाहेब, महाराष्ट्राचे तात्यासाहेब म्हणजेच आदरणीय डॉक्टर आ ह साळुंखे सर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी काही विषयांवर दिलखुलासपणे बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय भीम.
जय भीम.
तात्यासाहेब, आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे आदर्श मानावेत किंवा ज्यांच्याकडे पाहावं अशी खूप कमी माणसं उरलेली आहेत आणि आमच्यासारख्या तरुणाईला, आजच्या महाराष्ट्राला तुमच्याकडे पाहिल्यानंतर ज्ञानाचा एक हिमालय दिसतो आणि आम्हाला हे आश्वासक वाटतं, बरं वाटतं की तात्यासाहेबांचा विचार आज आपल्या समोर आहे. पण तुमची चळवळ किंवा तुमची सुरुवात आमच्या पिढीला समजली पाहिजे की आपण कसे या प्रवाहामध्ये आलात किंवा आपण बुद्धांकडे कसे वळालात, त्याबद्दल ऐकायला आम्हाला आवडेल खरं.
पहिली गोष्ट म्हणजे एक छोटासा खुलासा करतो की तुम्ही हिमालय वगैरे म्हणालात ते अजिबातच योग्य नाही, कारण ज्ञान हे इतकं अथांग आहे की त्यामधला एखादा थेंब आपल्याला मिळणं हे देखील आपलं जीवन उजळून टाकणारं असतं.
नाही.
त्यामुळे मी एक वाचक आहे, अभ्यासक आहे, थोडं बहुत लिहित आलोय, म्हणून हे मुद्दाम मी म्हटलं. प्रेमापोटी तुम्ही काही म्हणालात तरी त्यामधली अतिशयोक्ती बाजूला करून मी तुमच्या प्रश्नाकडे वळतो. तसं बघायला गेलं तर बुद्धांविषयी सहजपणानं काही माहिती मिळेल असं निदान आमच्या लहानपणी तरी वातावरण नव्हतं,
बर. नव्हतं.
कारण बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला तो एकोणीसशे छप्पनला आणि तोपर्यंत माझं प्राथमिक शिक्षण सुरू झालेलं होतं.
छप्पन. बरोबर.
त्याच्या आधी फार जाणीवा नव्हत्या.
हम्म हम्म.
मला बुद्धांचा अभ्यासक्रमातून वगैरे जो थोडासा काही भाग मिळालेला असेल तो अगदी जुजबी होता.
बर.
एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट या वर्षामध्ये मी बी एच्या दुसऱ्या वर्षाला होतो आणि त्यावेळेला मला तत्वज्ञान हा एक दोन विषय घेता आलेला होता.
बर. बर.
दोन पेपर असायचे, एक पाश्चात्य तत्वज्ञान आणि एक भारतीय तत्वज्ञान.
दोन असेल. बर.
भारतीय तत्वज्ञानामध्ये नास्तिक म्हटली जाणारी तीन तत्वज्ञानं ही सुरुवातीला अभ्यासाला असत, एक चार्वाक, जैन आणि बौद्ध. नास्तिक म्हणण्याचं कारण आत्ता कल्पना वेगळी झाली, या ईश्वराला जे मानत नाहीत ते नास्तिक.
ते नास्तिक.
ही तिन्ही दर्शनं त्या अर्थाने नास्तिक होती, परंतु प्रामुख्यानं वेदांना मानायचं नाही, वेद प्रामाण्य हे अंतिम आहे.
बर. येस.
वेदांनी सांगितलेलं जे आहे त्यामध्ये काना मात्र बदल कोणी करू शकत नाही, चिकित्सा करू शकत नाही, ते शिरसावंद्य मानले पाहिजे असं म्हणणारा जो प्रवाह होता त्याच्यापेक्षा वेगळा विचार
नव्हता. येस. बर.
या तिन्ही दर्शनाने घेतला होता. आपण चिकित्सा केली पाहिजे, तपासून घेतले पाहिजे असं ते मानत होते. आणि मग त्रेसष्ट चौसष्टला तत्वज्ञानाचा अभ्यास करत असताना परीक्षेसाठी म्हणूनच ती सुरुवात, मला बुद्धांच्या तत्वज्ञानाविषयी अतिशय विस्तृत असं वाचता आलं, अभ्यासता आलं.
बर बर. बर.
खूप मूळ बुद्धांचे विचार काय होते, त्यांचं चरित्र काय होतं, त्यांनी का मानलं, त्यांना बोधी कशी प्राप्त झाली, आणि मग अनेक त्यातून पुढे तत्वज्ञानाच्या क्षेत्रात बौद्ध तत्वज्ञानामध्ये अनेक पंथ संप्रदाय वगैरे कसे निर्माण झाले, त्यांच्यात काय भेद होते वगैरे वगैरे असं ते मला त्यावेळेला अभ्यासाला मिळालं. म्हणजे त्रेसष्ट चौसष्ट याचा अर्थ साठ वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे.
त्यामध्ये
नंतरच्या काळात काही ना काही मग स्वाभाविकरित्या वाचत गेलो.
बरोबर.
अधिक संबंध जो आला तो मी संत तुकारामांवर लिहित असताना, विद्रोही तुकाराम हा ग्रंथ लिहित असताना.
हम्म. हा विद्रोही त्यांना महाराष्ट्रात खरं तर एक वेगळी क्रांती घडवून आणली होती.
हो, मग तिथं तुकारामांमध्ये बुद्धांचा खूपसा अंश मला दिसत होता. त्या निमित्तानं बुद्ध वाचता आले. नाही, त्याच्या आधी दहा एक वर्ष नागार्जुन हा जो विख्यात बौद्ध तत्ववेत्ता, त्यांच्याविषयीचं एक इंग्रजी पुस्तक
बर. तत्ववेत्ता.
ते दिल्लीच्या नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियाने मला मराठीत अनुवादित करा म्हणून सांगितलं, ते मी अनुवादित केलेलं होतं. त्यावेळेला पुन्हा नागार्जुनांचं सगळं बौद्ध तत्वज्ञान आणि त्यांची विचारसरणी, त्यांचं चरित्र हे सगळं वाचायला मिळालेलं होतं. त्यानंतर तुकारामांच्या टप्प्याकडे आलो आणि मग अठ्ठ्याण्णव साली मी जाहीर केलं की मी बुद्धांवर सर्वोत्तम भूमिपुत्र अशा अर्थाचं पुस्तक लिहिणार म्हणून.
येस.
आणि दोन हजार पाच साली माझं बळीवंश हे पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर मग मी दोन वर्ष, आधीपासून खूप चिंतन चाललेलंच होतं, पण पूर्ण वेळ बुद्धांच्या अभ्यासासाठी द्यायचा तो मी दोन हजार पाच ते सात या काळात दिला.
बरं. अच्छा. बर.
मग त्यासाठी मी पाली भाषा शिकलो. संस्कृतच्या जवळ असल्यामुळे मला ते अर्थात सोपी गेली आणि शब्दांचा अभ्यास करण्याची लहानपणापासूनची सवय असल्यामुळे मला ते शक्य झालं.
बरोबर. हो.
आणि मग प्रत्यक्ष पाली तिपिटक वाचायचं, त्याशिवाय आपण लिहायचं नाही, मुळाशी जायचं, मुळाशी जायचं हा प्रयत्न माझा नेहमीच राहिलेला आहे.
जायचं. हे संशोधन
त्याप्रमाणे मग मी ते सर्वोत्तम भूमिपुत्र हे पुस्तक लिहिलं. पुढच्या काळात मग मंगलसुत्त किंवा आणखी
एकूण एकूण साठच्या जवळपास पुस्तकं तुमची.
बुद्धांवर आहेत.
हा. तर
असा हा प्रवास झाला. मग बोलत राहिलो महाराष्ट्रभर मी बुद्धांविषयी.
सबंध महाराष्ट्र देशभर तुम्ही व्याख्यान करत महाराष्ट्राशी बोलत राहिलात, मांडत राहिलात.
हो हो हो.
याच आधीच्या काळामध्ये आपण चार्वाकाविषयी जे लिहिलं, चार्वाक यांच्या तत्वज्ञानावर, त्याने खरं तर महाराष्ट्राला खरी तुमची ओळख सुरू झाली आणि मग तुम्हाला सबंध महाराष्ट्रभर पाचारण केलं गेलं. महाराष्ट्रात एक तुमचा विचारांचा वर्ग निर्माण झाला त्या लेखनांमधून, तुम्ही जी लेखन मार्ग.
आता मी म्हटलं त्याप्रमाणे भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास विद्यार्थी म्हणून करत असताना भारतीय तत्वज्ञानामध्ये पहिल्यांदा चार्वाकांना सुरुवात केली जाते आणि माझ्या दृष्टीने ती चांगली गोष्ट झाली.
हम्म. येस येस. बरोबर. हम्म.
मग ते त्रेसष्ट चौसष्ट ज्या वेळेला बुद्धांविषयी वाचलं तेव्हाच चार्वाकांविषयी वाचलं.
शिक्षण. हम्म.
त्यावेळेला आम्ही महाविद्यालयात एक तत्वज्ञान मंडळ चालवत होतो.
बरं.
दर आठवड्याला आम्ही काही मुलं एकत्र जमायचो आणि एखाद्या विषयावर, साधारणतः तत्वज्ञानाच्या विषयावर निबंध वाचायचा आणि त्यावर इतरांनी चर्चा करायची. तर त्यावेळेला मी चार्वाकावर निबंध वाचलेला होता. ही त्रेसष्ट चौसष्टचीच गोष्ट.
ओके, बरं.
म्हणजे जिथे मला बुद्ध मिळाले त्या त्याच काळात चार्वाक मिळाले.
त्याच काळात.
पण चार्वाकांच्या खऱ्या अभ्यासाला सुरुवात जी झाली ती एकोणीसशे बहात्तरच्या सुमारास.
हम्म.
म्हणजे मी इथं नोकरीला साताऱ्यात लागल्यानंतर सांगलीचे डॉक्टर व्ही बा इनामदार, नाही, इथे साताऱ्यामध्ये लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयामध्ये संस्कृत आणि मराठी शिकवण्यासाठी म्हणून सुरुवातीला माझी नेमणूक झाली होती.
बर. विद्यापीठामध्ये नोकरी विद्यालयामध्ये करत होते. बरोबर. हो.
मग बहात्तरच्या सुमारास डॉक्टर वि बा इनामदार हे माझे संस्कृतचे प्राध्यापक महाविद्यालयात, त्यांच्याकडेच मी गेलो आणि पीएच डी करण्याच्या दृष्टीनं मग चर्चा केली आणि मग आम्ही दोघांनी मिळून चार्वाक हा विषय निवडला आणि तो माझ्या आयुष्यातला मोठं वळण देणारा असा क्षण होता, क्रांतिकारक असा क्षण.
बर. वळण होतं त्या गोष्टी. आणि महाराष्ट्राला आणि एकूण ह्या एकविसाव्या विसाव्या शतकातल्या लोकांना पण तुमच्यामुळेच चार्वाक नव्याने माहीत झाले किंवा
नाही, इतर लोकांनी देखील काही केलं नाही असं मी म्हणणार नाही, पण मी बरंच मूलभूत असं काम केलं आणि वेगवेगळ्या ग्रंथातून असं तुकडे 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 छोटे छोटे कण छोटे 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 कण एकत्र करून असं ते मी एक प्रकारे त्याची पुनर्रचना केली किंवा रिकन्स्ट्रक्शन त्याचं केलं.
हा. इतर लोकांनी केलं तर त्याला मर्यादा होत्या किंवा छोटं छोटं होतं, पण ते आणि तुम्ही मगाशी जेव्हा म्हणालात की मी मुळाशी गेलो, हे हे खूप महत्वाचं होतं की तुम्ही मुळाशी जाऊन तो इतिहास पुन्हा.
मग चार्वाकाच्या बाबतीत काय झालं, मला संस्कृत येत असल्यामुळं आणि ते चांगलं व्याकरणासह मी केलेलं असल्यामुळं
बरोबर. येस.
मी चार्वाक वाचायला लागल्यानंतर त्या पूर्वीच्या काळापर्यंत भारतीय संस्कृतीविषयी जे काही माझ्या मनावर संस्कार झालेले होते ते आणि प्रत्यक्ष चार्वाक जे सांगत होते त्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर असल्याचं, फार तफावत असल्याचं मला जाणवायला लागलं.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि मग मी अधिकाधिक वाचत गेलो, चिकित्सा करत गेलो. चार्वाकांची पहिली देणगी म्हणजे तपासून घ्या. मोक्षाच्या वगैरे कल्पना, आत्मा परमात्मा वगैरे परलोक हे सगळं चाललेलं होतं. त्या काळात चार्वाकांनी सांगितलं स्वातंत्र्य हाच मोक्ष, दुसरा कुठला मोक्ष नाही. तुमचा मेंदू स्वतंत्र करा, बुद्धी तुमची स्वतंत्र करा, तुमच्या डोळ्यांनी पहा, तुमच्या ज्ञानेंद्रियांनी तुम्ही सगळं तपासून घ्या.
मगच तुम्ही पुढे गेले की तुमच्या गडावर तुमचे.
हो, ते हो, अर्थात ते चार्वाकाच्या संबंधातलंच ते पुस्तक आहे.
हा, भागातच होता तो.
चार्वाकाच्या अगोदर माझा ओढा सगळा ललित साहित्याकडे होता.
हम्म. अच्छा.
मग लहानपणापासून साहित्यिक व्हायचं, अनेक भाषांचा अभ्यास करायचा, हे माझी आवड काय आतूनच होती मला ती कविता वगैरे.
बर. आवड होती. बरं.
चार्वाक वाचल्यानंतर मी म्हटलं की आपलं आयुष्य ललित साहित्याला देणं हा एक प्रकारे समाजाशी
हम्म. आणि
बहुजन समाजाशी केलेला कृतज्ञपणा ठरेल.
बरोबर.
कारण मला जे कळलेलं आहे ते समाजाच्या पुढे ठेवणं ही माझी जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
कारण बहुजन समाजातले संस्कृत जाणणारे लोक कमी, त्यातही पुन्हा डोळसपणानं चिकित्सा करून जाणाऱ्यांची संख्या
कमी आहेत, ते जाणलं तरी पोटावरती बरंच होते समाजाची.
तसा तसा मी काही कोणाला हे करणार नाही, शब्द ठेवणार नाही.
नाही. हा
पण कॉम्रेड शरद पाटील वगैरेंसारखे काही लोक सोडले तर फार मर्यादित अशी ती संख्या होती.
मामा हम्म.
आणि मग मला जाणवलं की मी ललित साहित्य लिहिण्यामध्ये माझं आयुष्य दिलं तर हे लोकांना कोण सांगणार?
नाही बरोबर.
ते सांगणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे, हे माझं कर्तव्य आहे असं ठरवून मी ललित साहित्याचा मोह बाजूला सारला आणि मग चिकित्सक लेखन करायला सुरुवात केली.
ही खूप मोठी म्हणजे गोष्ट आहे की तुम्ही एक साहित्यिक म्हणून नुसते कविता कादंबऱ्यामध्ये पण मोठे होऊ शकला असतात साहित्यिक म्हणून, पण तुम्ही जाणीवपूर्वक आपल्या ह्या ज्ञानाचा फायदा बहुजन समाजाला ही कन्सेप्ट किंवा या तरुणाई बहुजनांची मस्तकातले मेंदू हे त्यांचं तुमच्या घरावर तुमचं डोकं आहे का, मेंदू आहे का, ह्या प्रश्न विचारून तुम्ही जागेवर आणलं. आणि म्हणून मी मगाशी जे म्हणालो, तुम्ही म्हणालात की अतिशयोक्ती होते, पण मला सांगावं वाटतं की ही कोणती अतिशयोक्ती नाहीये. या विसाव्या आणि एकविसाव्या शतकात आम्हाला तुम्ही तितके महान आदर्श वाटता किंवा तुम्ही आमच्या मेंदूला चालना दिली की बाबा तुमच्या घरावरती कोणाचं मस्तक आहे, तुमच्या त्याच्यामध्ये कोण काय भरतंय, तुमच्या घरातला बॉक्स जो आहे तो त्यात काय भरतोय, हा प्रश्न विचारला. आणि तुम्ही जे मानता ते मांडण्याची तुमची पद्धती, तुमचा जो शब्द आहे, मी मगाशी म्हणालो की अमृतासन, म्हणजे तुम्ही कधी कोणावरती आजपर्यंत टीका केली आणि कोणावरती टार्गेट केलं, तुम्हाला तो शब्दही आवडला नाही की कोण पोटावरती यायचं, म्हणजे प्रत्येकाच्या वैयक्तिक वाटा आहेत आणि तुम्ही जी वाट चोखाळली ती खरंच बहुजनांना, बहुजन समाजाला एक नवी दिशा दाखवणारी होती. आपल्याला हे आवडायचं कारण तुमच्या आता तब्येतीची काही कारणं आहेत आणि खरं तर मी मगाशीच बाबांना बोललो की महाराष्ट्र तात्या साहेबांची शंभरी ही आनंदात साजरी करेल आम्ही त्या कार्यक्रमाला असो. आणि पुढे आपल्याला म्हणून की आपण तुकारामांवरती आलो. विद्रोही तुकारामाने खरं तर तुमची एक नव्याने ओळख करून दिली साहित्याला, महाराष्ट्राला, देशाला, आणि वारकऱ्यांना तुकाराम काय होता हे नव्याने तुम्ही दाखवून दिलं. आणि आता आपण काही काय बघतोय की वारकरी संप्रदायामध्ये काय घटक पडले, तुकारामांचा मानणारा आहे वेगळं आणि वारकरी संप्रदाय कुठल्या मार्गावर चाललाय हे कळेना. या काळात विद्रोही तुकाराम मानणारे तुम्ही ह्या संप्रदायाला काय सांगू इच्छिता, म्हणजे तुकारामांच्या भाषेत?
मी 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 कोणाला काही सा सांगणार नाही. किंवा माझा तो माझा तो स्वभावही नाही मला, आणि मी तसं मानत नाही कधीच.
आम्हाला पण तुमचे हा नाही येस येस
म्हणजे फक्त मी काय केलं, एकदा चार्वाक माझ्या हृदयात प्रविष्ट झाल्यानंतर, मेंदूमध्ये प्रविष्ट झाल्यानंतर मी सगळं अखंडपणानं डोळसपणानं पाहत गेलो. आणि मग तुकारामांच्या बाबतीत देखील एक तुकारामांची प्रतिमा आपल्याकडे काय करण्यात आलेली होती, भक्त म्हणून खूप श्रेष्ठ, पण भोळसट, संसार करण्याची कुवत नसलेला, कोणीही यावं आणि टपले मारून जावं अशा प्रकारचा एक भोळसट आणि कर्तृत्व शून्य असा मनुष्य, अशी एक प्रतिमा निर्माण केलेली होती.
हा हो सर. पण बरोबर. हम्म. बरोबर.
मी जेव्हा तुकारामांचे अभंग वाचून आलो, माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मुळाशी जायचं हे माझं धोरण.
बरोबर.
मग इतरांनी काय म्हटलं यापेक्षा तुकारामांनी स्वतः आपल्या अभंगात काय म्हटलंय त्या अभंगाला भिडायचं, या पद्धतीने मी पाहत गेलो.
काय सांगितलं? बरोबर.
त्यावेळेला तुकाराम हा भोळसट माणूस नव्हता, तर त्यांनी प्रचंड संघर्ष केलेला होता इथल्या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात,
व्यवस्थित ठामपणे.
शोषण करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात. चातुर्वर्णाला नकार दिला, वेदप्रामाण्याला नाकारलं, हे जे कर्मकांड सगळे जे नाकारलं, म्हणजे जे बुद्धांनी सांगितलं होतं जवळपास त्याच प्रकारचं सगळं हे हे आपल्याला आपल्याला दिसेल.
बरोबर. शेतकरी. हम्म. बरोबर. तेच मी पुढे बोलणार होतो की हे तुम्ही मांडलं ते कसं?
ही म्हणजे कसं आहे, आपल्या देशामध्ये विचारांचे दोन प्रवाह होते.
बरं.
एक प्रवाह वेदाने सांगितलं ते अंतिम, सगळी माणसं समान असू शकत नाही, चार वर्णात विभागलेली, ज्याचा त्याचा दर्जा जन्मानेच ठरलेला आहे.
नाही
यज्ञयागासारखं कर्मकांड केलं की स्वर्ग वगैरे पुण्य प्राप्त होतं आणि स्त्रियांना अधिकार आपण देऊ शकत नाही, त्यांची ती पात्रता नाही, असा एक प्रवाह होता.
मिळतो तुम्ही बाहेर कुठला बरोबर.
त्या प्रवाहाला छेद देण्याचं काम चार्वाकापासून, बुद्धांपासून, मग पुढे गोरक्षनाथ असतील, बसवण्णा असतील, चक्रधर स्वामी असतील, संत नामदेव, संत चोखोबा, गुरु नानक, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज आणि अलीकडच्या काळात फुले शाहू आंबेडकर, गाडगे बाबा, हा असा प्रचंड एक प्रवाह हा त्या विषमतावादी प्रवाहाला जोरदार टक्कर देत होता आणि या समाजामध्ये स्वातंत्र्याची, समतेची, न्यायाची बीज पेरत होता.
परत
आणि मग तो आलेला जो प्रवाह होता तो तुकारामांच्या साहित्यात देखील आपल्याला दिसतो. किंबहुना आपल्याला असं दिसेल की भंडारा डोंगरावर तुकाराम ध्यान करायला जायचे तर त्या डोंगराच्या उतारावर कपाट म्हणून एक ठिकाण आहे, तिथे ते ध्यानाला जायचे.
बरोबर. अच्छा. बर.
आजही त्या ठिकाणी एक गुंफा आहे आणि त्या गुंफेच्या समोर स्तूप आहे, बौद्ध स्तूप आहे.
बर. बुद्धांचा स्तूप, बौद्ध स्तूप. हा.
याचा अर्थ तुकारामांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे बुद्ध विचाराचा स्पर्श झालेला होता.
विचार जोपासले, स्पर्श झाला,
आणि असं आहे की बुद्धांच्या नंतरचा या देशातला कोणताच प्रभाव प्रवाह किंवा प्रभावी असं व्यक्तिमत्व तर बुद्धांच्या प्रभावातून सुटलेलं नाही.
सुटलं नाही.
आद्य शंकराचार्य यांनी बौद्ध धर्माचा पाडाव केला म्हटलं जातं, त्यांना देखील वैदिकांनी शेवटी प्रच्छन्न बौद्ध म्हणजे छुपा बौद्ध असं म्हटलं होतं, म्हणजे त्यांच्यावरही प्रभाव झाला होता.
बर. हम्म. बौद्ध. बुद्धाचा प्रभाव होता.
तर हा एक समतेचा प्रवाह आणि तो आपल्यापर्यंत आलेला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आज त्या प्रवाहाविषयी मला आपल्याशी बोलायला मिळते याचा मला आनंद आहे.
आजची महाराष्ट्राची आपण समारोपाकडे येतो, थोडक्यात आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं. आज महाराष्ट्रातली तरुणाई, आजचे एकविसाव्या शतकातली पिढी आपण पाहताय आणि तुम्ही आमच्यासमोर असे आदर्श आहात की तुम्ही गेल्या शतकही पाहिलं आणि या शतकाचाही आपण प्रभाव पाहताय. मग आमच्या पिढीला तुम्ही काय आजच्या पिढीला संदेश द्याल की कसं बघावं या तत्वज्ञानाकडे, सामाजिक, आर्थिक सगळ्या परिस्थितीकडे?
खरं म्हणजे नवी पिढी आमच्यापेक्षा खूप हुशार आहे असं मी म्हणतो, आणि त्यांना अतिशय प्रगत अशा तंत्रज्ञानाची सोबत मिळालेली आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळेस चार्वाकाचा अभ्यास करत होतो, झेरॉक्स ही नाही, झेरॉक्स नाही म्हणजे एखादा उतारा एखाद्या ग्रंथालयात बसून वाचला, तो हवा असला तर सरळ उतरून काढायचा.
बरोबर. हा, शोधून आणावं लागेल. बरं.
दिवस दिवस उतरताना उतरवताना माझ्या हाताला बोटाला घट्ट पडलेले आहेत असं आपण.
बापरे. बर.
आता एका क्षणामध्ये तुम्हाला पाहिजे ती माहिती सहजपणाने उपलब्ध होते.
आजची पिढी ती घ्यायला तयार नाहीये त्यावर.
नाही, सरसकट तसं म्हणता येणार नाही.
हा
तसं तसं असतं तर तुम्ही इथेपर्यंत आलाच नसता. तुम्ही इथेपर्यंत आलाय याचा अर्थ नव्या पिढीमध्ये देखील खूप जण आहेत.
हा आहे.
सरसकट आपण शिक्का मारायला नको, फक्त ज्यांच्यापर्यंत ज्ञानाचा प्रकाश पोहोचलेला नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर. हम्म. नक्की नक्की.
ते काम आपण पार पाडलं पाहिजे. आणि आपण म्हणतो ना, आमच्या परीने आम्ही करत आलो, पण आता ते तुमच्या खांद्यावर आहे प्रामुख्यानं, तुम्ही ते करणं हे महत्वाचं आहे. आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या, गरीब परिस्थितीतून येणाऱ्या, हलाखीच्या परिस्थितीतून येणाऱ्या मुलांच्याकडे देखील अतिशय उच्च कोटीची प्रतिभा आणि निर्मिती क्षमता आहे.
टॅलेंट आहे. नक्कीच.
याचा मी मी सगळ्या महाराष्ट्रभर अगदी
फिरलं. गावखेड्यामध्ये.
तिसरीतल्या चौथीतल्या मुलांपासून नववीतल्या नववी पार केलेल्या लोकांच्यापर्यंतही माझे संपर्क असतात.
बरं.
त्यामुळे मी सांगू शकतो की ही जी मुलं आहेत यांच्याकडे विलक्षण प्रतिभा आहे, फक्त त्यासाठी कष्ट केले पाहिजेत.
हम्म. नक्की. Yes yes.
माझं गुणवत्तेविषयीचं एक सूत्र मी असंख्य वेळा सांगितले.
बर.
गुणवत्ता म्हणजे काय? संधी अधिक प्रयत्न म्हणजे गुणवत्ता.
वा, बरोबर.
व्यक्तीला समाजाने संधी दिली पाहिजे आणि व्यक्तीला संधी मिळाली की त्या व्यक्तीने आळस करता कामा नये, हलगर्जीपणा करता कामा नये, निष्काळजीपणा करता कामा नये.
दोन. बरोबर.
कष्ट केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत, डोळ्यासमोर एक ध्येय ठेवून त्याचा पाठलाग केला पाहिजे. गुणवत्ता त्यातून निर्माण होते. आणि जे या मार्गाने जातात ते काही वेळा अपयश येईल, काही वेळा यश येईल, पण ते शेवटी जीवनात काही ना काही कमावतात हे नक्की.
नक्की. बरोबर.
तेव्हा प्रयत्न करत राहावं, त्यांनी आशावादी राहावं, वैफल्यग्रस्त व्हावं असं वातावरण आहे. पटकन शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत किंवा व्यवसाय करणं सहजपणे करणं, अनुभव नाही पिढ्यांचा,
हां. हम्म.
भांडवल नाही, त्या प्रकारचं प्रशिक्षण नाही, तेव्हा व्यवसाय एकदम करावा म्हटलं तरी सोपं नाही.
सोपं नाही.
हे सगळं आहे. पण माझं म्हणणं असं की परिस्थिती जर अनुकूल असली तर तुमची प्रतिभा तशी फुलत नाही.
हम्म, हम्म.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये माणसाच्या ज्या अंतःशक्ती असतात त्या अधिक उफाळून येतात.
उफाळून.
अगदी बरोबर तुम्ही योग्य शब्द वापरला. त्या जागृत होतात आणि त्या प्रतिकूल परिस्थितीला धडका मारण्याचं एक सामर्थ्य ते कित्येकदा अनुकूल परिस्थिती मिळालेल्या लोकांच्याकडे राहत नाही.
नक्कीच नक्की. खरं. निर्माण नाही दिसत.
म्हणून प्रतिकूल परिस्थिती असली तरी देखील आपण त्या परिस्थितीला धडका मारत उभं राहिलं पाहिजे. आत्मविश्वास कधीही गमावता कामा नये, जीवनावरचं प्रेम कधीही गमावता कामा नये. हा संदेश वगैरे नाही, पण मैत्रीपोटी त्यांच्याशी केलेलं हितगुज आहे असं माना.
धन्यवाद. आपण आता जे ऐकतोय, तात्यासाहेब सांगतायत की तुमच्या म्हणजे परिस्थिती जर तुमच्या विरोधात असेल तर तुमच्यातल्या अंतःशक्ती उफाळून येतात. मला तात्यासाहेबांचंच आधीचं वाक्य आठवत आहे की त्यांच्या काळात अशी परिस्थिती होती की प्रत्येक उतारा शब्द लिहून घ्यावा लागायचा आणि बोटाला घट्टे पडायचे, तेव्हा त्यांना ते मिळालं, ते ज्ञान मिळालं, ते पुस्तक वाचनात आलं. म्हणजे तात्यांच्या परिस्थितीवर त्यांनी मात केली आणि मग त्यांच्यातली अंतःशक्ती उफाळून येऊन त्यांच्या त्या सगळ्या आज आपण जे त्यांचे ग्रंथ पाहतोय, तत्वज्ञान पाहतोय, हे त्या परिस्थितीशी भिडून झगडून त्यांनी निर्माण केलंय. तात्यासाहेबांचं हे कष्ट या महाराष्ट्राला घडवण्यासाठी आहे, या पिढ्यांना नवं तत्वज्ञान देण्यासाठी आहे, हे यातून सिद्ध होतंय. आणि त्यांनी जो संदेश दिला आत्मविश्वास गमावू नका, हे सांगताना खरं तर आज ऐंशी मध्ये ते ज्या आत्मविश्वासाने सांगतायत हे खरं तर आपण घेतलं पाहिजे की आत्मविश्वास कसा कमवायचा नाही, आत्मविश्वासाने कसं बोलायचं. खरं तर मलाही आज खूप आनंद वाटला महाराष्ट्रातील जनतेला, नव्या पिढीला, संशोधकांना, वाचकांना तात्यासाहेब कायमच मार्गदर्शन करत असतात आणि आजची ही त्यांची मुलाखत किंवा आजचा हा त्यांच्यासोबतचा संवाद हा मला वाटतं की महाराष्ट्राला पुढच्या कित्येक काळासाठी दिशादर्शक ठरेल. तात्यासाहेब खूप दिलखुलासपणे तरीही तत्वज्ञानाचा शब्द कुठेही न सोडता तुम्ही आमच्याशी बोललात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.
तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा आणि तुम्ही ज्या प्रकारे म्हणालात की मैत्रीपूर्ण संवाद असाच पुढच्या अनेक काळ चालू राहील. तुमची शंभरी आम्ही आनंदात साजरी करू.